नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ऍड.जितेंद्र जोशी पॅनल क्रमांक 3 मधून निवडणूक लढवणार. प्रत्येक क्षण समाजासाठी, प्रत्येक क्षण विकासासाठी असा ध्यास घेतलेले जनसेवा सामाजिक कार्य संस्थेचे संस्थापक व अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे टिटवाळा अध्यक्ष ऍड.जितेंद्र जोशी पॅनल क्रमांक 3 मधून निवडणूक लढविणार आहेत. आमची तळमळ विकासासाठी, आमचा लढा सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या हक्काचा माणूस म्हणून ऍड.जितेंद्र जोशी हे प्रत्येक सामाजिक कामासाठी नेहमीच धावून जात असतात. त्यांनी टिटवाळा परिसरातील आरक्षित जागेवर सुसज्ज इस्पितळ व्हावे यासाठी सन 2006 पासून आपल्या जनसेवा कार्यसंस्थेच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. मांडा पश्चिमेतील महापालिकेचे आरोग्य केंद्र बंद स्थितीत असताना सन 2006 साली जनसेवा सामाजिक कार्य संस्थेमार्फत टाळा ठोको आंदोलन करून पुन्हा आरोग्य केंद्र सुरू करून घेतले. त्याचा लाभ सगळेच नागरिक आजही घेत आहे. दळवीवाडा ते सुमुखू सोसायटी येथे व वासुंद्री रोड येथे संस्थेच्या माध्यमातून पाठपुरावा करून पथदिवे लावून घेतले. तसेच कल्याण येथे प्रांत अधिकारी यांची नेमणूक होण्यासाठी तत्कालीन आमदार व प्रशासन यांना निवेदन देण्यात आले. त्यानुसार कल्याण येथे प्रांत अधिकारी रुजू कल्याण तहसीलदार कार्यालयात स्वच्छतागृहाचा प्रस्ताव ठेवून करून घेतलाय. तर गोविली ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळण्यासाठी मागणी प्रलंबित. मांडा टिटवाळा परिसरात झेब्रा क्रॉसिंग करून दिशादर्शक फलक व विशेष शासकीय निमशासकीय कार्यालय, शाळा, दवाखाने, पोलीस ठाणे, पोस्ट ऑफिस, बँका इत्यादी महत्त्वाच्या ठिकाणी दिशादर्शक व नामफलक लावण्याची मागणी केली होती. तसेच कल्याण तालुका टिटवाळा पोलीस ठाण्यात येथे वाहतूक नियंत्रण करण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून 10 ट्रॅफिक वॉर्डन मंजूर करून घेतले. मांडा टिटवाळा शहरातील अनधिकृत पार्किंगबाबत टोविंग व्हॅनची ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी केली आहे. तर कल्याण तालुका पोलीस ठाणे पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या अखत्यारीत येण्यासाठी मागणी व प्रयत्न सुरू आहे. तर मारुती मंदिर तलाव सुशोभीकरणासाठी मागणी करण्याबरोबरच तलावजवळ निर्माल्य कलश ठेवून तलावमध्ये जलप्रदूषण होऊ नये म्हणून जनजागृती केली आहे. या आणि अशा कितीतरी सामाजिक कार्य ऍड.जितेंद्र जोशी यांनी केलेलं आहे. आपल्या वकिलीचा फायदा ह्या गोरगरीब जनतेलाही करून देत योग्य तोच सल्ला देऊन नागरिकांना यथायोग्य ती मदत करतात. नुकत्याच झालेल्या अखिल भारतीय ब्राह्मण सभेच्या नियुक्तीत त्यांचे टिटवाळा शहर अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. त्यांच्या सर्व सामाजिक कार्याची दखल मांडा टिटवाळा परिसरातील नागरिक नक्कीच घेतील अशी आशा त्यांना वाटत असल्याने त्यांनी आता केडीएमसी निवडणुकीत एक आगळावेगळा प्रकार करून प्रस्थापितांना शह देण्याचा प्रयत्न करीत निवडणुकीत आपला पॅनल उभा करण्याचा ठाम निर्णय मानाशी करून त्याचप्रमाणे त्यांची आखणीही सुरू असल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे एका नवीन समीकरणांची नांदी मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांना नक्कीच पाहायला मिळणार आहे.
Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.